अक्कलकोट तालुक्यातील शिवपुरी येथे उभारण्यात येणाऱ्या श्री अग्निमंदिराचे भूमिपूजन बुधवारी सकाळी 8 वाजता डॉक्टर पुरुषोत्तम राजीमवाले यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती ज्येष्ठ पत्रकार एस. के. कुलकर्णी यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. 12 मार्च हा अग्निहोत्र दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच दिवशी परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांना त्यांच्या श्रेष्ठ सद्गुरूंकडून पूर्णाभिषेक दीक्षा म्हणजेच त्रिपुरी विद्या मिळाली होती. त्यामुळे 12 मार्च रोजी श्री अग्निमंदिराचे भूमिपूजन होणार आहे. 4 एकर परिसरात सुमारे 3 वर्षात उभारण्यात येणारे हे श्री अग्निमंदिर अग्निहोत्राचे जगातील प्रमुख केंद्र राहणार आहे. या श्री अग्निमंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे श्री अग्निमंदिरात अग्निहोत्राशिवाय दुसरा कोणताही विधी होत नाही. या श्री अग्निमंदिराचा परिसर शांततामय राहणार असून येथे दुसरा कोणताही शब्द उच्चारला जाणार नाही. त्यामुळे या वातावरणात भावातील ध्यानाचा अनुभव घेता येऊ शकेल, असे कुलकर्णी यांनी याप्रसंगी म्हणाले. जगभरातील मलेशिया, जर्मनी, पोलंड, चीन अशा 60 देशांमधील नागरिक अग्निहोत्राशी परिचित असून ते नित्य अग्निहोत्र करतात. Solapur शहर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांनीही स्थानिक सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेला नित्य अग्निहोत्र करावे आणि वातावरण शुद्धीसह मनशांतीचा लाभ घ्यावा. तसेच बुधवारी दिनांक 12 रोजी होणाऱ्या श्री अग्निमंदिराच्या भूमिपूजन समारंभास उपस्थित राहावे, असे आवाहनही एस. के. कुलकर्णी यांनी याप्रसंगी केले.
सर्व समाजाला, सर्व जगाला जे काही हे महत्त्व कळवणं आणि त्याच्यामध्ये जी अंगभूत उपासना आहे ती सर्व जगाला करता येते. कोणाचाही त्याच्यावर असा खास शिक्का नाही आहे, सर्व जगाचा आहे, मानवतावादाचा आहे. ही ती भूमिका महाराजांची पहिल्यापासून होती.
मी नाना गायकवाड. नियोजित अग्निमंदिर एक भव्य दिव्य एकमेव द्वितीय अशा प्रकारचं अग्निमंदिर शिवपुरीमध्ये निर्माण होत आहे आणि त्याचं भूमिपूजन हे 12 मार्च रोजी संपन्न होणार आहे सकाळी. याची संकल्पना अशी आहे अग्निमंदिराची की या अग्निमंदिरामध्ये जरी याचं मंदिर म्हणत असलो तरी त्यामध्ये कोणत्या प्रकारची मूर्ती अथवा फोटो अथवा कोणतं छायाचित्र असणार नाही आहे. तर या अग्निमंदिरामध्ये ज्याला आता जसके साहेब म्हणाले की आपण त्याला हाऊस ऑफ फायर असंही म्हणू शकतो, या हाऊस ऑफ फायरमध्ये सूर्योदय, स्थानिक सूर्योदय आणि सूर्यास्ताला अग्निहोत्र केलं जाईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की अग्निहोत्र हा अत्यंत साधा आणि सुलभ यज्ञविधी आहे जो परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांनी प्रवर्तित केलेला आहे, ज्यामध्ये स्थानिक सूर्योदय सूर्यास्ताला गोमयाच्या अग्नीमध्ये 2 चिमूट तांदूळ, त्याला 2-4 थेंब गाईचं तूप लावून 2 मंत्र म्हणून 2 आहुती दिल्या जातात आणि हा असा यज्ञविधी फक्त त्या अग्निमंदिरामध्ये सूर्योदय सूर्यास्ताला स्थानिक वेळेला होईल. पूर्ण होण्यासाठी मोठं विशाल अशा प्रकारचं हे अग्निमंदिर आहे आणि एक 3 वर्षाचा कालावधी आम्ही धरून चाललेलो आहोत की 3 वर्षाच्या कालावधीमध्ये हे संपन्न होईल आणि हे अग्निमंदिर संपूर्ण विश्वाला ऊर्जा देईल, संपूर्ण विश्वाला एक नवी दिशा देईल, अशा प्रकारचा हा कालखंड आहे.
जे एका वाक्यात जर सांगायचं असेल तर आपल्या व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी अग्निहोत्र.
ही जी संकल्पना आपला व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी म्हणजे जर एका वाक्यात उल्लेख करायचा असेल तर म्हणजे आपल्या मनात असा अनेकदा विचार येतात की हा असा का वागतो आहे, हवा दूषित आहे, पाणी दूषित आहे, अन्न दूषित आहे, सगळं दूषित आहे. दूषित नाही, फक्त अग्नी आहे. आणि ती अग्नीची उपासना सकाळ संध्याकाळ करण्याची उपासना आहे. 2 मिनिटाचा फक्त ती उपासना आहे. सूर्योदय आणि सूर्यास्त, गाईच्या शेणाच्या गौऱ्या, गाईचं तूप, अखंड तांदूळ, त्याची आहुती. तो जो वायू आपल्या घरात निर्माण होतो, त्यातनं सकाळी जे आपण अग्निहोत्र करतो तर आपल्या घरामध्ये सगळ्या ठिकाणी जगामध्ये प्रदूषण आहे, पण ज्या ठिकाणी अग्निहोत्र आहे त्यातनं ते प्रदूषण कमी होतं आणि तो भाग जो आहे तो चैतन्यमय होतो.
या पत्रकार परिषदेस विश्व फाउंडेशनचे विश्वस्त नाना गायकवाड, मोहन डांगरे, राहुल डांगरे, योगेश डांगरे उपस्थित होते. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.